ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
उरळी कांचनमधल्या मंडईतून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी, बघूया.
वळती ज्या गावामध्ये काल संध्याकाळच्या सुमारास ढगफुटी झाली आणि त्यानंतर संपूर्ण गावामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. घरात पाणी, वावरात पाणी, हातातोंडाशी आलेला घास संपूर्ण या पाण्यामध्ये वाहून गेला.
पूर्ण परिस्थिती बेचैन होती. पिकांचं नुकसान झालं आहे. फळं, फ्रूट वगैरे काय असेल ते सर्वांचे नुकसान झालेलं आहे. विहिरी बुजलेल्या आहेत. पोर अतिशय आत्ता पाण्याचा थैमान, पाण्याने थैमान घातलेला आहे आजच्या घडीला. गेल्या वर्षी असेच पंचनामे केले तरी एक रुपयाही मिळालेला नाही. तरी आत्तासुद्धा कागदावरच पंचनामे होऊ नयेत, प्रत्येकाला पूर्ण ताकदीनिशी मदत मिळावी अशी सर्वांची विनंती आहे.
घराच्या बाहेर निघताच आलं नाही, इतकं पाणी होतं आणि त्याच्यात कारले लावलेले, इतके मेहनत करून सगळं हे म्हणजे काय आता जे होतं ते नव्हतं, सगळं खिशात होतं ते संपलं. आता नेमकं ऐन सणाच्या तोंडावर ते काय करावं तर आता आम्हाला सुचना, असं आता बोलावं तरी काय हे हे सुद्धा कळेना.
आणि काल रात्रीची परिस्थिती पाहता साडेचार ते साडेपाचच्या सुरमान जी ढगफुटी झाली ते आमच्या आजोबा पणजोबा असे सांगतात की आमच्या भविष्यात ना न कळत एवढी भयान परिस्थिती एवढी झाली होती की कुठलाही सोर्स पाण्याला नव्हता. पूर्णपणे एवढा प्रवाह पाण्याचा होता की त्याच्याबरोबर जा माती वडे सगळे तुडुंब भरून वाहत होते. एकदम परिस्थिती एकदम भयान होती.
प्राथमिक पहिल्यांदा पोलीस पाटलांना माहिती दिली की साधारणतः असं असं होतंय, काहीतरी मदत करा. आमच्या घराच्या भोवती पार पूर्णपणे पाणी आलं होतं. तर त्यानंतर मी घरातल्या लोकांना सुरक्षित स्थळी नेलं आणि घरासमोर येणारा रस्ताच बंद झाल्यामुळं माझा नाही इलाज होता. त्यानंतर मी सगळ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या की बाबा ग्राम सुरक्षा दल आहे आमच्या गावामध्ये, त्यांना मदतीसाठी बोलवलं. त्यानंतर पोलीस पाटलांनी खूप मेहनतीने आमच्या सरपंचाशी कॉन्टॅक्ट केलं आणि झालेले नुकसान हे खूप मोठे होती. जाताना घरी गावात जायला रस्ता सुद्धा नव्हता, तो मोठ्या प्रमाणात खचलाय आणि पीक जे होतं आत्ता ते होत्याचं नव्हतं झालेलं आहे.
संपूर्ण शेतात पाणी भरलेलं आहे. पुढं कांद्याचं पीक होतं ते देखील वाहून गेलेलं आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या परिसरात झालेलं आहे. खरं तर शेतकऱ्यांनी आता सरकार दरबारी त्यांची विनंती मांडलेली आहे की लवकरात लवकर पंचनामे व्हावेत. गेल्या वर्षी सुद्धा पंचनामे झाले, परंतु पैसे मिळू शकलेले नाहीत. मदत जी काही होती तेपर्यंत ती जी आहे ती अजून सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पो-, पोचलेली नाही. आता तरी लवकरात लवकर पंचनामे व्हावे आणि शेतकऱ्यांना मदत मिळावी, जेणेकरून ते पुन्हा एकदा उभे राहतील, ते शेतात पुन्हा एकदा पीक लावू शकतील. कॅमेरामॅन अमोल गावाळे सह मी मिकी घई, एबीपी माझा, वळती.